मागच्या भागामध्ये आपण क, म, ल आणि आ या अक्षर गटांचा सराव केला होता. रेणुका, तुला लक्षात राहिले का अक्षर हे सगळे? हं? तू आज सगळे अक्षर चल.
क म ल आ.
आ आणि हा काय आहे?
का.
हा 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 काना.
काना.
हा काय रे? काना.
काना.
आ म्हणजेच काय असतो?
काना.
काना असतो. मग आपण ह्या शिकवलेल्या अक्षरांना काना दिला होता, बरोबर आहे? क ला काना का, म ला काना मा आणि ल ला काना ला आणि अ ला काना आ.
का. मा. ला. आ.
हा आ आ म्हणजेच काना असतो. हम्म ह्या सगळ्यामध्ये आपण काय मिसळलाय? आ मिसळलाय. ह्या क मध्ये आ मिसळल्यानंतर का होतो, म मध्ये आ मिसळल्यानंतर मा होतो आणि ल मध्ये आ मिसळल्यानंतर ला होतो.
मा. ला.
तर आज आपल्याला ह्या शिकवलेल्या अक्षरगटांचे शब्द आपल्याला तयार करायचे आणि त्या शब्दांपासून नंतर आपल्याला वाक्य तयार करायचे. हम्म तर तुम्ही काय करायचं, एक एकाने एक एक शब्द मला सांगायचा आहे. मग साधा पण शब्द असेल, बिना कानाचा पण असेल, पण अक्षर कोणती असतील? हेच अक्षर असतील, दुसरं अक्षर घ्यायचं नाही. हा, तू सांग.
काका.
काका. आधी साधे अक्षर सांगा, साधे बिना काना मात्रेचे.
का. कमल.
हा छान. कमल. क बघा, क म ल. हा बस खाली. क म ल. बघा झाला की नाही? या तीन अक्षरांना जुळवून कोणता कोणता शब्द तयार झाला?
अ.
कमल. हा सांग.
क प.
प आहे का तिच्यात? नाही, मला नाही घ्यायचं आपल्याला. याच हेच अक्षर घटक घ्यायचे, याच अक्षरांपासून आपल्याला नवीन शब्द तयार करायचा आहे. बस आता मी मी सांगते, बसा. बघा कमल झाला. आता म ल म, हम्म म ल म, म ल म.
मल. मल.
हा बस खाली. हा बघा क ल म, कलम की नाही? क ल म, कलम. परत बघा म ल,
लकम. लकम.
लकम नाही होत, अर्थपूर्ण शब्द तयार झाला पाहिजे ना. बघा म ल, हम्म परत क ल,
मल. कल.
क ल. आता परत बघा.
मक मक मक.
हा आता आता सगळेच अक्षर गट घ्या.
मक मक मक.
हा काना दिलेले पण शब्द घ्या, आता अक्षर घ्या.
मका.
हा मका छान. म का, हा एक एक सांगा.
काम.
बस खाली.
काम. कामाला.
हा बस खाली.
का.
हा काम.
काका.
हा छान.
कामाला. माम.
काका.
मामा.
हा मामा.
कामाला.
हा हा कामाला.
कामाला. काकी.
काकी नाही, की आहे का तिथं?
लाल लाल
की कुणी सांगितलं?
लाल
हा छान. लाल. हा सांगा.
लाला माल माल
लाला. छान. माल. छान. हा मल्हारी सांग एक तरी.
माकड
ड आहे का सांग बरं तिथं? ड आहे का? आपल्याला फक्त क म ल आ आणि का मा ला हेच अक्षरगट घ्यायचे आपल्याला आणि ह्याच्यापासूनच आपल्याला शब्द तयार करायचे. बघा, लाल झाला लाला, माल, माला, मा ला. आणखीन सांगा, कामाला झाला का?
आका मॅडम आका
हा कलाम. नाही नाही, ते आका असते, आका नाही. हा
काल
छान. बघा कसा मयूर सांगायला शब्द तसा तयार करायचे.
आणि काला
काल. हा छान, मस्त. काला, का ला. आणखीन सांगा रेणुका, सांग एक तरी शब्द
काम कलम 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 मॅडम कलम कलम कानव कान
सांग. हम्म? काम, काम झालं किंवा काम, कलम पण झालं इकडं, काम पण झालंय.
कान
कान न नाही ना ह्याच्यामध्ये. हम्म? हा लाल झाला का?
लाल झाला.
हा परत परत सांगा का? कामाला आहे की नाही? कामाला. हा का मा, हा सांगा. हा नमक.
नमक
हा छान. नमक. न म न नाही नाही सॉरी सॉरी न नाही की म्हणजे पण नाही लक्षात.
नमक आहे
हम्म न नाही ना. हा सांगा.
नमक
कामाला. परत मामाला. होतं की मामाला शब्द? मा हा हा काकाला.
काकाला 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 मामाला
लिहिलं की मामाला. हा सांगा आणखी. ला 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 हे नाव असते.
ला
ला ला ला ला ला ला.
लो लानाका लानाका
हम्म नाही नाही. हा आ आ पासून सांगा एखादा.
आका
आला आला.
आला
हम्म आ आला. आम आ म. बघा किती अक्षर आहेत आपण शिकलेलो? क म ल आणि आ.
ल क
आणि ह्या क म ल ला काय केले आपण? काना दिलाय. एवढ्या अक्षर गटापासून आपण एवढे शब्द तयार केलेले आहेत. बरोबर आहे? आता सगळ्यांनी माझ्या पाठीमागे एकदा म्हणा. कमल,
कमल मलम कलम
मलम, कलम, म ल क ल म का काम
म ल क ल म का काम काका मामा कामाला लाल लाला माल माला कलाम काल काला.
काका मामा कामाला लाल लाला माल माला कलाम काल काला. मन म्हणलं रे कामाला मामाला काकाला लालाला आला आम.
कामाला मामाला काकाला लालाला आला आम.
समजले?
हो.
तर काय करायचं, सगळ्यांनी हे शब्द लिहून घ्यायचे आणि उद्या प्रत्येक शब्द तीन तीन वेळेस लिहून आणायचे. आणि हे झालं की मग काय करायचं, हे मोडायचे आपल्याला आणि ह्याच्यापासून याचा शब्दांपासून वाक्य तयार करायचे आपल्याला. चला लिहून घ्या हे.
लिहून यायचे शब्द.
हा हा समोर बघा, बघा हे क म ल आणि का मा ला आणि आ या अक्षरांपासून आपण हे शब्द तयार केलेले आहेत. तर वाचताना आता तुम्हाला काना म्हणजे काय कळालं का?
हो.
काना म्हणजे एक रेष असते, अक्षराच्या समोर ओढलेली एक रेष असते. तो रेष ती रेष म्हणजेच आ असतो, आ म्हणजेच काना.
का
तर ज्यावेळेस तुम्हाला काना दिसेल रेणुका, हा आता इथे कच्या पुढे काना दिलाय की नाही, कला काना असं म्हणायचं नाही, फक्त सुरुवातीला वाचताना म्हणायचं एकदा सुरुवातीला. आणि नंतर तुम्हाला दिसायला लागले की बाई कला काना का दिसायला की नाही, इथला काना दिसायला, इथला काना दिसायला की नाही, मग त्याला त्या कच्या पुढे रेष आहे, समजले की तुम्हाला, लगेच त्याला का म्हणायचं. काय म्हणायचं?
का.
का. कला काना का असं जर तुम्ही वाचत गेलात तर काय होतं मग ते पुढचं वाचेपर्यंत मागचं विसरून जाते. म्हणून रेष दिसली अक्षराच्या समोर रेष आली की काय म्हणायचं त्याला, का का मा असं म्हणायचं. जे अक्षर आहे त्याला ते काना देऊन वाचायचं. समजलं वाचायचं? हम्म आज तुम्ही दोघींनी छान वाचले, आता उद्या उद्या आणखी ह्याच्यापेक्षा छान वाचायचं. हम्म समजलं तुम्हाला? हम्म आता आपण हे आ हा नाही आता आपल्याला वाक्य लिहायचेत ना.
मॅडम असंच राहिलं, असंच राहिलं.
आता काय करायचं आपल्याला, हे जे शब्द लिहिले या शब्दांपासूनच आपल्याला नवीन नवीन वाक्य तयार करायचे. एवढे याच शब्दापासून नवीन दुसरा शब्द घ्यायचा नाही. शब्द लिहिले होते त्या शब्दांपासूनच आपल्याला काय करायचे, वाक्य तयार करायचे. आता मी तुम्हाला एक उदाहरणासाठी सांगते. काका आला, बघा काका आणि आला, झालं का एक वाक्य?
मामाला मामाला मामाला
हा बघा इकडे बघा, हे आहेत अक्षर. या अक्षरांना एकत्र केले की त्याचा शब्द तयार होतो. आणि शब्दांना एकापेक्षा जास्त शब्दांना जर आपण एकत्र केलं की त्याचे काय होतं, वाक्य तयार होतं.
मामाला.
हा बघा काका आला, या दोन शब्दांचे एक वाक्य तयार झालं. तू सांग रेणुका, बाबा नाही ना, आपण मगाशी बाबा लिहिला होता का?
बाबाला
नव्हता. हा सांग.
मामाला
हा मामा आला.
मामा.
आला.
हा, गोंधळ नाही करायचा.
काल मामा आला. काल मामा आला.
बघा, आणि वाक्य पूर्ण झालं की काय द्यायचं रे?
काकी आली.
पूर्णविराम. बसा खाली, खाली बस.
लाला आला.
वाक्य पूर्ण झालं की काय द्यायचा? पूर्णविराम.
पूर्णविराम.
हम्म हा सांग.
लाला आला.
हा छान. लाला आला.
आला. काल मामा आला.
आधी दोन दोन शब्दांची घेऊ आपण. सांग आणखीन एखादा असेल तर. हम्म की नाही ना आपण की कुठे शिकलो तर फक्त काना शिकलो तर आपण.
काकी आली.
हा सांग.
काल अंकल आले.
हम्म तू तर लय पुढे गेली. हा बस खाली. कलाम आला. क लाम आला. हा बघा आता काका कामाला आला, है की नाही? काका
लाल आला.
काका कामाला, आताच नाही लिहायची, गडबड करायची अनन्या.
आणि
कामाला आला.
आला.
हा सांगा आता मग असं दुसरं वाक्य तुम्ही.
काल मामा आला.
हा छान. बघा काल मामा,
आला.
काल
काल काका आला.
हा मामा आला.
काल लाला आला.
काल मामा आला. थांबा एक एक उद्या.
काल लाला आला.
हा काल मामा आला.
आला.
हा हा काल काका आला.
काल काका आला. काल मामा आला.
काल थांबा.
काल
काल एक उद्या पूर्ण. काका आला.
काल लाला आला.
हा काल लाला आला.
काल लाला आला. लाला आला.
काल लाला
आला.
आला. हा सांगा आणखी.
मॅडम इथं मुली येतो.
हा काल हा
काल लाला लाला आला.
काल हा काका कामाला आला तसं मामा कामाला आला.
आला.
मामा कामाला आला. म्हणजे मग तुला सांगायचे का?
मला सांगायचं.
हा सांग. यश सांग. मामा कामाला आला. सांग मग यश.
मॅडम मी सांग.
हा मला तुला सांगायचंय का वाक्य?
मॅडम मी सांगू का?
हा सांग.
काका घरी आला.
नाही घरी शब्द नाही ना आपल्या मगाच्या अक्षर गटामध्ये. मगाचे जे आपण अक्षर शिकलो त्याच अक्षरापासून आपल्याला शब्द तयार करायचे होते आणि त्याच शब्दांपासून वाक्य तयार करायचे होते. सांग समृद्धी एखादं वाक्य सांगितलं का तू? हा सांग आणखी. कलाम कामाला आला.
आला.
कलाम कामाला आला.
ला ला ला.
बघा, आपण शिकलेल्या शब्दांपासून हे एवढे वाक्य तयार झालेले आहे. तर एकदा माझ्या मागे म्हणा सगळे. काका आला, मामा आला, लाला आला, कलाम आला, काका कामाला आला, काल मामा आला, काल काका आला, काल लाला आला, मामा कामाला आला, कलाम कामाला आला. आणखीन होते लाला आला, ठीक आहे नाही? लिहिणार इथं. तर समजले का तुम्हाला? या हा अंकल आहे का इथं आपण लिहिलेला? अ अनुस्वार शिकवलाय का आपण? हा, अनुस्वार शिकवलाय? हा हा हा, तसं जागा संपली आपल्या. तुम्ही लिहा नंतर तुमच्या वहीमध्ये. समजले तुम्हाला अक्षरगट, अक्षरगटापासून तयार केलेले शब्द आणि वाक्य सगळ्यांना?